महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अमृतअभियानांतर्गतमलनिसारण,विनापरवानगी खोदकाम, सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी, ॲडव्होकेट प्रवीणकुमार परदेशींचे आंदोलनाला यश, लवकरात लवकर होणार रस्ता दुरुस्त. अमृत अभियानांतर्गत धुळे शहरात मल निसारण योजना टप्पा क्रमांक 1 सुरू असून धुळे शहरातील नेहरू नगर येथील उत्तरमुखी मारुती समोर सदर काम सुरू असून या ठिकाणी नाला क्रॉसिंगचे काम सुरू असून या नाला क्रॉसिंग कामात दोन 20-20 फुटाचे मोठे खड्डे तयार करण्यात आले असून यामुळे धुळेकर नागरिक, देवपूर परिसरातील नागरिकांना येण्या जाण्यास खूप त्रास सहन करावा लागत आहे. जीव धोक्यात, अपघात होत असून या संदर्भात दखल घेत सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी व ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी यांनी दखल घेऊन आज आंदोलन केले. स्थानिक नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित होते. तर या आंदोलनाला यश आले असून सदर या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपविभाग येथील अधिकारी, अभियंता व कंपनी NP Patel येथील कंपनीचे अधिकारी यांच्याशी चर्चा करून सदर काम लवकरात लवकर, खोदलेला रस्ता तात्काळ दूर करून देण्यात येणार असून रस्ता लवकर नागरिकांना उपलब्ध करून देऊ असं आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन स्थगित करण्यात आले. तर यावेळी या ठिकाणी प्रभाताई परदेशी, ॲडव्होकेट प्रवीण कुमार रामदार परदेशी, राजेंद्र बोरसे, भाऊराज बोरसे, सुनील कोटावदे, बाळकृष्ण कोटावदे, योगेश चित्ते, महेंद्र ठाकूर, यशवंत वाणी, हर्षल बागुल, यश बोरसे, राहुल चौधरी आदी सर्व स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. टाइमपास ना करा रे.
दीदी गोष्ट माहिती आहे.
प्राधिकरणचा हात वर करा. या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचा, या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचा, या महानगरपालिकेच्या गबाळ कारभाराचा, या महानगरपालिका आयुक्तांचा, महानगरपालिका इंजिनियर कॉन्ट्रॅक्टरांचा, महानगरपालिकेच्या या अघोरी कॉन्ट्रॅक्टरचा. बरोबर, चला ठीक आहे, त्यांनी दिली. ही फोडायची परमिशन कोण देणार? तोडायच्या, तोडफोडीच्या. हा, मग ते PDF दाखवा आम्हाला. ते देत नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्याची परमिशन आयुक्त महानगरपालिका देईल तुम्हाला. आता बोलतोय तू भाऊ इंजिनियर दादा, तू आता बोलतोय. हा, आम्हाला परमिशन दाखवून पुढे खचून टाकतो. चल.
समजता का? नाही नाही, तुम्हाला दोन तीनदा विनंती केली का नाही आम्ही?
द्या खड्ड्यात टाकून.
दोन तीनदा. हे ऐक, नाही, आता त्याला बोलवतोय भैया. तू माझ्या पहिले तू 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 काय सांगितलं भाऊ?
नाही, पण तुम्ही त्यांना बोलवा ना, सागर साहेबांना.
तुझं नाव काय? अतुल भाऊ, तू त्याला काय सांगितलं? तू सारखं माही बोलता त्याला.
हा, गुजराती जातात ते.
तू आमच्या नागरिकांच्या प्रश्नाचे उत्तर दे ना.
चालू कर दे, उभं कशावर राहू?
हो भैया, हो दादा, काल पण तुम्ही असंच केलं. सिरियसली घ्या, रोडावर सत्यानाश लोकांचा होतोय. इतके दवाखाने रोडावर 15, 20, 25 आमच्या ॲम्ब्युलन्स जातात आणि तुम्ही काल पण माझ्या तोंडामध्ये बंद आहे, बंद आहे.
मुद्दा क्या पहिले काहीच नाही. तुम्ही हलक्यामध्ये घेता नागरिकांना. अरे, कानून कायदे कळताना दादा नागरिकांनाही कळता.
काल मी घाईत होती म्हणून केली. मी काल पण बोलली होती, काम होऊ देणार नाही.
अलग अलग
मला तर पाईपलाईन हो, हे बघा, ते दसलं म्हणून ते पाईपलाईन.
नाही, तुम्ही जोडा ना, पण तुम्ही सिरियस घ्या ना. त्यांनी इथं यावा, आम्हाला लिखित मध्ये द्यावा. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही कोणाला काम पण नाही करू देणार आणि काही पण नाही. त्या साहेबांना बोलवा.
भाऊ, रोडाला किती दिवस झाले?
इतक्या इतक्या सत्यानाशा करता का तुम्ही?
रोडाला किती दिवस झाले?
5 दिवस झाले.
हा?
हा, तुम्ही जरा
नाही नाही, बनवायला हो. एक ते एक दीड वर्ष झालेला आहे आणि बिगर परमिशन सिमेंट कॉन्क्रीट आरसीचा रोड परत फोडून टाकताय. तसंच त्यांनी आपला चौपाटी करता रोड तसाच फोडून टाकला. हा राजस्थानी इंजिनियर मोकाट सुटलेला इथं, मोकाट. डायरेक्ट जिथं नाही तिथं जेसीबी घालतो, खड्डे पाडतो आणि सोडून चालले जातो. तिथली परमिशन नव्हती त्याच्याकडं. आपला चौपाटीचा रोड आहे नदी किनारचा, तिथंही फोडून टाकलं. आता हा रस्ता खड्डा करून चालला जाईल. आमचे बिचारे नागरिक काही बोलत नाही, इकडून निघून जातील, बघता बंद आहे, फिरून चालले जातील. हा मोकाट सोडलेला आहे राजस्थानी. हा राजस्थानी कॉन्ट्रॅक्टर कुठे गेला तो? तुझ्याकडे 150-200 फूट सर्रास. आता नवीन प्लॅन आहे यांचा हा फोडायचा. वाडी भोकर रोड फोडताय म्हणून आज आम्ही आक्षेप घेतला या कामावर. गाड्या.
बोला.
आम्ही मागील 15 मागील 8 ते 10 दिवसापासून जीवन प्राधिकरणचं जे खोदकाम चालू आहे बिना परमिशनचं, त्यांना विचारणा केली असता त्यांना आम्ही सांगितलं की मी हे काम थांबवून देईल. लोकांच्या जो आता करोडो रुपये खर्च करून जो रोड झाला होता कॉन्क्रीट करण्याचा, त्याला खणण्याचं काम यांनी केलेलं आहे. म्हणजे महापाप तर झालेलंच आहे. हा पाण्याची नासंडी चालू आहे आणि या लोक पाण्यापासून 8 ते 10 दिवसापासून वंचित आहे. अनेक लोकांनी कंप्लेंट केली आणि ह्या रस्त्यावर कमीत कमी 20 ते 25 दवाखाने आणि इथे 10 दिवसातून 15 ते 20 ॲम्ब्युलन्स 25 जातात, सर्व सिरियस पेशंट जातात आणि त्या लोकांचा जीव धोक्यात असल्यामुळे मी त्यांना असं सांगितलं, जे खोदकाम केलेलं आहे ते आम्हाला करून देण्यात यावे. तर जीवन प्राधिकरणचे सागर पवार साहेबांनी मला फोन केला, त्याची रेकॉर्डिंग 8 मिनिटाची माझ्याकडे आहे. त्यांनी मला सांगितलं की मी तुम्हाला लिखितमध्ये देतो आणि आता ती व्यक्ती मला तोंड दाखवायला सुद्धा येत नाही आणि ती व्यक्ती येणार नाही तेव्हापर्यंत ही चाबी जी पोकल्या हे आहे.
हा, मग दुसरं असं माझं म्हणणं आहे की यांनी हे काम जे आहे तोडलेलं आहे, जो खर्च केलेला आहे यांनी, पहिले पालिकेने जो खर्च केला होता तेवढाच पैसा, त्याचा डुबकीचा पैसा यांनी पालिकेमध्ये जमा करावा. तो पैसा रीतसीर परमिशन घेऊन तो पैसा तिथे जमा करावा आणि तो पैसा आम्ही हे रोड झाल्या जेव्हापर्यंत ते असं लिखित देणार नाही, पैसा जमा करणार नाही, तेव्हापर्यंत त्यांना आम्ही काम करू देणार नाही. आणि ते अनेक लोकांचा, मागे एक गरीब मजूरचा जीव गेला होता इथे, त्याला पण त्यांनी त्या माणसाचं कुठे काय झालं तेही त्यांनी मिस करून टाकलेलं आहे, त्याचं स्पष्टीकरण जनतेला दिलेलं नाही. आणि ह्या रोडावरची इतकी दुर्दशा आहे आणि आता ते सांगताय आम्हाला की पावसाळ्याशिवाय हा रोड होणार नाही, पावसाळा गेल्याशिवाय रोड होणार नाही. मला सांगा, जीवा लोकांचे किती जीव घेणार हे लोक? अब्जो रुपयाचा निधी हडप करतात हे लोक आणि आमच्या जीव लोकांच्या, सामान्य लोकांच्या जीवाशी खेळत राहतात. इथे स्थानिक मोठमोठे लोक वारंवार निवडून येतात, त्यांनी या कामाची दखल घ्यायला पाहिजे होती ना. इलाज असतो आम्हाला सामान्य नागरिकांना ही दखल घ्यावी लागते. आमचं दुर्भाग्य आहे की आम्हाला प्रत्येक ठिकाणी जाऊन मुजोर करावा लागतो आणि त्याला वाचा फोडावीच लागते, कारण की लोक इतके निगरगट्ट झालेले आहे, जबाबदार नागरिक, की ते कोणत्याही कुठे जे जबाबदार व्यक्ती आहे ते इथे कोणत्याही प्रश्नाला वाचा फोडतच नाही, म्हणून प्रत्येक ठिकाणी आम्हाला जावं लागतं. आणि हे आता तुम्ही इथे दाखवा, हे बघा, पाणी, हजारो लिटरचं पाणीची नासंडी होते आणि इथे जे कॉपरचा पाईप होता ते काढून त्यांनी PVCचं पाईप टाकून दिलेलं आहे. इतके चुकीचे कामं हे लोक करताय आणि आता जे इंजिनियर वगैरे सर्व पळापळ करताय इथे. आमची एवढीच मागणी आहे की सागर पवार आणि ते योगेश पाटील जे होते, जे माझ्या घरी आले होते की ताई, आम्ही तुम्हाला पत्र देतो, काम चालू करून द्या, अजून त्यांचा कुठे ठिकाणा झालेला नाही. जोपर्यंत ते येणार नाही तेपर्यंत हे काम मी होऊ देणार नाही. आणि सर्व M30च आम्हाला काम पाहिजे आणि असं लिखित पाहिजे.
एक मिनिट बोलू क्या मैं?
आणि दुसरी गोष्ट, असं आमचं म्हणणं आहे, जेव्हापर्यंत हे करणार नाही तेव्हापर्यंत त्यांनी आमच्याकडे कामाची अपेक्षा करू नये.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट प्रवीण कुमार रामधार परदेशी आहे.
हिंदी, हिंदी.
नमस्कार, मेरा नाम एडवोकेट प्रवीण कुमार रामधार परदेशी है और जैसा धुलिया शहर का आगरा रोड रास्ता है, जिसको धुलिया की लाइफलाइन बोलते हैं, वैसा ही देवपुर का ये वाड़ी भोकर रास्ता है. ये वाड़ी भोकर रोड अभी 17 कोटी रुपए डाल के बनाया है. 17 कोटी, इसको मुश्किल से 1.5 साल हुआ है, 1.5 से 2 साल हुआ है मुश्किल से. 5-7 साल हमने यहाँ पर बहुत तकलीफ सहन की है, खड्डे थे, ये थे, लेकिन आज 15 दिन से हम इनका फॉलोअप ले रहे हैं. ये देखो, ये भैया खड़े हैं. आपका नाम क्या है गुजराती भाई? राजू भाई. राजू भाई, ये देखो दिखता, ये रास्ते का यमदूत है, यमदूत, अच्छे रास्तों का यमदूत है ये. यमदूत इसलिए बोल रहा, ये अच्छे अच्छे रास्ते खंदिए. चौपाटी के पास का जो करोड़ों का रोड बना है, वो भी इसने खंदेला है बिगर परमिशन के. ये रोड अभी हमने इसको पूछा, भैया आप परमिशन बताओ, तो पाटिल इंजीनियर आता पळाला है, तू इधर से भागा है वो पाटिल इंजीनियर. उसको बोला, तू इतने रास्ते खून रहा, हमको कॉम्पिटेंट अथॉरिटी जो सक्षम प्राधिकरण है उसका हमको तू एक प्रूफ बता. तो ऐसा ही आप लोगों के आगे कुछ भी लेटर बता दिया उसने. ये अमृत योजना अंतर्गत ये महाराष्ट्र अमृत योजना अंतर्गत, हाँ, महाराष्ट्र अभियान अंतर्गत धुळे शहर की मल निस्तारण योजना है. मल निस्तारण योजना का काम चालू है. उस काम के अंतर्गत इन्होंने देखो 20-20 फुट के खड्डे कर दिए. इसी रोड पे यही खड्डे में इनके ही दो मजदूर मर गए. उनका क्या हुआ है अभी तक हमको मालूम नहीं. 15 दिन से हमने इनको बोला, हम नागरिक त्रस्त हो गए. हमारे इधर के जो बड़े बड़े आमदार, खासदार, नगर सेवक है, शायद आमदार तक हमारे बात पहुंची नहीं होगी, लेकिन जितने नगर सेवक है, जो सक्षम लोग हैं, उन्होंने इसकी दखल ली नहीं. दो मजदूर मर गए और रास्ते वहाँ भी करोड़ों का नुकसान हुआ. अब ये फोड़ा और अब ये हमारा 17 कोटी का अब भी बनेला एक डेढ़ रोड, एक डेढ़ साल से रोड, वो भी उधर खद्दी खोद डाला इन्होंने. 15 दिन से इसको हमने ना समझाया, भैया आप बिगर परमिशन के काम करो मत. इनको बोला कब बनेगा, तो बोले बारिश के बाद बनेगा. तो ऐसा इनकी मुजोरी चालू है, दादागिरी चालू है. ये रास्ते का यमदूत और इसका आका वो कॉन्ट्रैक्टर, कॉन्ट्रैक्टर का नाम क्या हो तुम्हारे मेन? पी पटेल, वो सबको खीसे में डाल के चलता है हमारे इधर. आयुक्त मैडम इतनी पावरफुल व्यक्ति है, कलेक्टर के बाद शायद उनको ही सबसे ज्यादा कॉम्पिटेंट अथॉरिटी, उनको भी खीसे में डाल के चलता है. मैडम की एक परमिशन नहीं है, रास्ते फोड़ दिया. अभी इनको पूछा, हमको कुछ तो भी तू पत्र बता, तू रास्ते कैसे क्या खून रहा? तो हमको वो जल निस्तारण योजना अंतर्गत हम ऐसा ऐसा कर देंगे, हम रोड बना देंगे. खुद के ही डिपार्टमेंट खुद को ही परमिशन दे दे रहा. तो ऐसा इनका बहुत दादागिरी, एकदम भ्रष्ट कारभार, हमारा कोई कुछ कर नहीं सकता, ये भावना से ये काम कर रहे हैं. लेकिन अभी नागरिक, जो सामान्य नागरिक है हमारे जैसे, वो खुद रोड पर उतरे हैं. जब तक ये कायदे से काम करेंगे नहीं, हम इनको काम करने नहीं देंगे. 15 दिन से हम व्यथित हो गए. उधर का रोड कई महीने हो गए खोद दिया, डायरेक्ट बोर्ड लगा देते चले जाते. 3 साल से खड्डा करेला है, डायरेक्ट खड्डा करके 3-3 5-5 साल चले जाते. तो इसीलिए हमने इन पर अभी जो सब यहाँ की सामान्य जनता है, उन्होंने एकदम स्ट्रिक्ट एक्शन लिया है और जब तक ये लीगल काम करेंगे नहीं, हम इनको बिगर परमिशन के काम करने देंगे नहीं. नाही थांबा, काय बोलायचं आहे तुम्ही पहिले सांगून द्या.
आता हा जो रस्ता फुटणार आहे, हा रस्ता फुटणार आहे, आपल्याला पाईप जोडण्यासाठी हा रस्ता फोडणं आवश्यक आहे.
हा.
तर हा रस्ता काम झाल्याबरोबर तुम्हाला पूर्ववत करून देण्यात येईल. त्याबद्दल त्यासाठी आम्ही तुम्हाला लेखी आश्वासनही दिलेलं आहे.
M30 हा जो क्वालिटी तोच देऊ राव साहेब.
तीच, तीच.
काहीच फरक नाही पडतो आम्हाला.
तीच क्वालिटी.
आम्हाला 5 रुपये बी नको, फक्त आम्हाला क्लिअर करून द्या बिलकुल.
तीच क्वालिटी, तीच क्वालिटी.
हा.
आणि या कामाला किती दिवस लागणार आहे पूर्ण होण्यास तरी पण?
हां मॅडम, आता पावसाच्या याच्यावर मी तुम्हाला कमिटमेंट देऊ शकत नाही.
नाही, म्हणजे 4 महिने जातील तसं.
4 महिने झाले तर राव साहेब.
नाही, एवढा नाही, एवढा नाही.
नाही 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 नाही.
विदिन 1 मंथ हे काम संपवायचा आमचा प्रयत्न आहे, पण फक्त पावसाने साथ दिली पाहिजे. जर समजा पाऊस आला आणि असे खड्डे भरत राहिले तर डिवॉटरिंग करायला पण आणि त्याला पण आपल्याला मशीन लावायला अडचण जाते.
हा.
तर पावसाने जर आपल्याला
मग पावसाचं बंद ठेवून द्या राव साहेब, बुजून द्या, बंद ठेवा, मग पाहू पुढं. हा, पाहू काय पाहू, मग पुढं बंद करून द्या काम.
असं एकदम बरोबर बोलले. हा, एक नंबर बोलले भाऊ, राजू भाऊ.
हा, काम बंद करा, पाहू.
हा, हम बोल देते हे बघा.
हा.
नमस्कार, मी प्रभाजी रामदार परदेशी. मला आज दिनांक 27/5/2015 25चं पत्र महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपविभाग धुळे, अमृत अभियान अंतर्गत धुळे शहर मल निसारण योजना टप्पा क्रमांक 1 तालुका जिल्हा धुळे कामाबाबत उपविभागीय अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण धुळे, पवार साहेबांनी मला पत्र पाठवलेलं आहे कौटळकर साहेबांच्या हस्ते. त्यांचं असं म्हणणं आहे, जे बांधकाम आम्ही खड्डा खोदकाम करतोय, हे काम तुम्ही थांबवू नका. जसंच खोदकाम झालं आणि खोदकाम संपल्यानंतर तत्काळ आम्ही तुम्हाला रोड जे 13 13 किती भैया, 13 मी सांग किती रोडची आहे?
M30.
M30च्या पद्धतीने जे क्वालिटी आहे त्या क्वालिटीचे रोड ते करून देणार आहे. आणि आता आम्ही जनतेच्या माहितीसाठी सांगतो की M30चे जे आमचे रोड आहे कॉन्क्रीट, ज्याचा बऱ्यापैकी सत्यानाशा जीवन प्राधिकरणने केलेला आहे, पण जनतेला त्रास होऊ नये म्हणून आम्ही तेही स्वीकार करतो. आणि पुन्हा याच्या पद्धतीने कामं त्यांनी कधी आपल्याला या पत्राप्रमाणे करून नाही दिले तर जीवन प्राधिकरणचा धुळे शहरात एकही काम होऊ देणार नाही असं बोलतो आणि थांबतो.